आज आपण हे जे लाडू करणार आहोत ते चवीला सुरेख आहेतच, पण खूप पौष्टिक आहेत, करायला सोपे आहेत, पटकन होणारे आहेत आणि उपवासालाही तुम्ही हे लाडू खाऊ शकता. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यासाठी खास म्हणजे साधारण थोडं थंड वातावरण असताना खाता येतील असे मस्त पौष्टिक लाडू करणार आहोत. विशेष म्हणजे हे लाडू आपण उपवासालाही खाऊ शकतो. या लाडूमध्ये वापरलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे, त्यामुळे अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांना हे लाडू खाऊन फायदा होणार आहे. तर अजिबात वेळ न घालवता करायला घेऊया. तर हे लाडू करण्यासाठी एका कढईमध्ये मी 1 कपभर शेंगदाणे घेतलेले आहेत. मेजरिंग कपनी मोजून मी 1 कपभर शेंगदाणे घेतलेले आहेत, पण याऐवजी तुम्ही घरातली कुठलीही एखादी वाटी घेऊ शकता. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवून शेंगदाणे आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे शेंगदाण्यांच्या सालांचा थोडा रंग बदलेपर्यंत आणि शेंगदाणे तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. या लाडूमध्ये वापरणाऱ्या प्रत्येक गोष्टीचे काही हेल्थ बेनिफिट्स आहेत. आता शेंगदाण्यामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, फायबर्स असतात, भरपूर कॅल्शियम असतं, फॉस्फरस असतं. त्यामुळे हाडं मजबूत करण्यासाठी, योग्य पचनासाठी, रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी शेंगदाणे खाल्ल्याने फायदाच होतो. तर साधारण 2-1 मिनिटात आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत, शेंगदाणे तडतडायला लागलेले आहेत आणि सालांचा रंगही लालसर झालेला आहे. एका ताटामध्ये हे भाजलेले शेंगदाणे मी काढून घेते आणि याच कढईत आपण आता बाकीच्याही गोष्टी भाजून घेणार आहोत. कढई थोडी एका कापडाने पुसून घेते. याच कढईत मी आता त्याच मेजरिंग कपनी मोजून अर्धा वाटी तीळ घेतलेले आहेत, तेही आपण छान मंद गॅसवर भाजून घेऊयात. तीळ तडतडेपर्यंत आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ अगदी थोडे आहेत त्यामुळे भाजायला वेळ लागत नाही. साधारण 1-1.5 मिनिटात तीळ भाजून होतात. तिळाचे फायदे तर सांगावे तितके कमीच आहेत. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे आपल्या हाडांसाठी अगदी फायदेशीर असतं. म्हणूनच म्हणतात रोज एक चमचाभर तरी तीळ खाल्ले पाहिजे. तीळ खाणं केसांसाठी, त्वचेसाठीही अगदी फायदेशीर असतं. हृदयाचे आरोग्यही तीळ खाल्ल्याने सुधारते, म्हणूनच या लाडूमध्ये आपण तीळही घालतो आहोत. तर इथे साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत, तीळ तडतडायला लागलेले आहेत आणि छान फुललेही आहेत. आता तीळही मी त्याच ताटात काढून घेते आणि याच कढईत मी आता 2 कप मखाणे भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून मखाणे आपल्याला 2-1 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. मखाणे खाणंही आरोग्यासाठी अगदी फायदेशीर आहे. मखाण्यामध्ये भरपूर प्रमाणात मॅग्नेशियम असतं, कॅल्शियम असतं, तसंच मखाण्यांमध्ये भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे पचन सुधारतं आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी मखाणे खाणं अगदी फायदेशीर आहे. मखाणे खाल्ल्याने रक्तातील साखर नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहींसाठी मखाणे खाल्लेलं चांगलं. तर साधारण 2-1 मिनिट भाजल्यावर तुम्ही बघू शकता मखाणा असा बोटांनी अगदी व्यवस्थित कुस्करला जातो आहे, म्हणजे मखाणे अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. मखाणे मी एका दुसऱ्या ताटात काढून घेते.
कढई पुन्हा एकदा थोडी पुसून घेते आणि याच कढईत मी आता पाव वाटी बदाम भाजून घेते. बदामही आपण थोडे भाजून घेऊया, म्हणजे अगदी अर्धा मिनिट भाजून घेऊया, म्हणजे यातलं काही मॉइश्चर असेल तर ते निघून जाईल. बदामामध्ये मोठ्या प्रमाणात ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, जे मेंदूसाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी अगदी फायदेशीर असतं. बदामामध्ये व्हिटॅमिन ई असतं, जे आपल्या त्वचेसाठी, केसांसाठी अगदी चांगलं असतं. आता या लाडूमध्ये आपण ज्या गोष्टी घालतो आहोत त्यातल्या काही गोष्टी जर तुम्हाला नसतील घालायच्या तर तुम्ही नाही घातल्या तरी चालू शकतं. बदामही आपण थोडेसे भाजून घेतलेले आहेत, तेही आपण ताटात काढून घेऊया. आणि आता याच कढईत मी अर्धा वाटी डेसिकेटेड कोकोनट भाजून घेते. डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी तुम्ही सुकं किसलेलं खोबरंही वापरू शकता. गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे कारण कढई खूप तापली होती आणि हे डेसिकेटेड कोकोनट अगदी पटकन लाल होतं, त्यामुळे मी गॅसची फ्लेम बंद केली आणि गरम गरम कढईत आपण थोडं हे वरच्यावर भाजून घेऊया. खोबरंही आपलं व्यवस्थित भाजून झालेलं आहे, खोबरंही त्या ताटात काढून घेते. आता या सगळ्या भाजलेल्या गोष्टी थोड्या गार व्हायची आपण वाट बघूया. शेंगदाणा, तीळ, खोबरं आणि बदाम मी एका ताटात काढून घेतलं होतं. आता मिक्सरमधून फिरवण्याइतपत हे गार झालेलं आहे. मिक्सरमधून याची आपण पावडर करून घेणार आहोत. इथे मी शेंगदाण्याचे साल काढलेले नाही, तुम्हाला वाटलं तर तुम्ही शेंगदाण्याचे साल काढून घेऊ शकता. मिक्सरमधून याची पावडर करून घेऊया. खूप अगदी बारीक पावडर करायची नाही आहे. तर मिक्सरमधून मी हे फिरवून घेतलेलं आहे. खूप जास्त वेळ फिरवलं नाही कारण शेंगदाणे आहे, बदाम आहे, तीळ आहे, सगळ्याला तेल सुटतं आणि ते जास्त चिकट होऊ शकतं, म्हणून मी हे जास्त फिरवलेलं नाही आहे. आता याच मिक्सरच्या भांड्यातून मी हे मखाणेही बारीक करून घेते. तर इथे मी मखाण्याची पावडर करून घेतलेली आहे, तीही यामध्ये आपण घालून घेऊया. मी 5-6 हिरवी वेलची घेतलेली आहे. बऱ्याचदा मी वेलची जायफळची पूड करून ठेवते, पण आज माझी नेमकी वेलची जायफळ पूड संपली, त्यामुळे मी आता ताजी ताजी वेलची कुटून घेते. वेलचीच्या अशा काळ्या बिया काढून घेते आणि यामध्येच थोडंसं जायफळ किसून घालते. आपण हे लाडू गूळ घालून करणार आहोत, त्यामुळे जायफळची चव जास्त छान लागते. वेलची जायफळची पूड करून ठेवली तरी अशा ताज्या ताज्या वेलची जायफळाचा खूप मस्त स्वाद येतो. तर इथे आपली वेलची जायफळची पूड तयार आहे. यामध्येच मी आता एक चमचाभर सुंठ पावडर घालते. अशी थोडी सुंठ पावडर घातल्यामुळे स्वादही छान येतो आणि पावसाळ्यात सर्दी खोकल्याला चांगली. आता ही वेलची जायफळ आणि सुंठ पावडर मी या मिश्रणामध्ये घालते. सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या लाडूमध्ये वापरलेल्या जवळजवळ सगळ्याच गोष्टी आपल्या घरी नेहमीच उपलब्ध असतात. कधी मखाणे नसतात तर या लाडूमध्ये तुम्ही मखाणे न वापरता हे लाडू केले तरीही चालू शकतं. फक्त गुळाचं प्रमाण त्यानुसार आपल्याला कमी करायचं आहे. तर इथे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये 1.75 वाटी गूळ घेते. आपलं जितकं सामान आहे ना त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घ्यायचा आहे. लाडूसाठी आपण 1 वाटी शेंगदाणे घेतले, 2 वाटी मखाणे घेतले, त्याची 1 वाटी पावडर झाली. अर्धी वाटी तीळ, अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी सुकं खोबरं, सगळं मिळून 3.5 वाटी झालं. याच्या अर्ध मी 1.75 वाटी गूळ घेतलेला आहे. यामध्ये मी आता 1 चमचाभर तूप घालते. असं थोडं तूप घातलं की गूळ अगदी पटकन वितळतो. इथे आपण गुळाचा पाक वगैरे करणार नाही आहोत, फक्त गूळ वितळून घेणार आहोत. म्हणूनच लाडू करायला अगदी सोपे आहेत, पाक करायचं अजिबात टेन्शन नाही आहे. गॅसची फ्लेम इथे मीडियम ठेवलेली आहे आणि हे असं सतत ढवळत राहायचं. तर इथे साधारण 2-1 मिनिट झालेले आहेत. गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे, गुळाचा अजिबात एकही खडा राहिलेला नाही आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे आणि हे जे लाडूचं मिश्रण आहे ते आपण या गुळामध्ये घालूया. गूळ आणि लाडूचं मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. गुळाचे काही खडे झाले असतील तर ते व्यवस्थित मोडून घ्यायचे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर लाडू वळता येईल इतपत हे आपण थोडं गार होऊ देऊया. आता हे बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. सुरुवातीला पाक करताना आपण 1 चमचाभर तूप यामध्ये फक्त घातलं होतं. आता यामध्ये अजून पाव वाटी तूप मी घालते. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. या लाडूमध्ये आपण गूळ वापरलेला आहे, त्यामुळे गुळाच्या चिकटपणामुळे लाडू सहज वळले जातात. खूप जास्त तुपाचा वापर करावा लागत नाही. तरी लाडू व्यवस्थित वळता यावे म्हणून लागेल तितकं तूप आपण यामध्ये ॲड करू. अजून मिश्रण थोडं कोरडं वाटलं म्हणून मी अजून 2-3 चमचे तूप यामध्ये घातलं. पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करून घेते. आता याचे लाडू अगदी सहज वळता येत आहेत. या संपूर्ण मिश्रणामध्ये मी साधारण अर्धा वाटी तुपाचा वापर केलेला आहे. या लाडूमध्ये आपण गूळ वापरल्यामुळे लाडू पौष्टिकही होतात आणि खूप जास्त तूप लागत नाही, त्यामुळे लाडू खूप तुपकटही होत नाही. लाडू अगदी सहज वळले जातात. तर इथे आपला एक लाडू वळून झालेला आहे. असेच मी बाकीचेही लाडू वळून घेते. तर या संपूर्ण प्रमाणात मध्यम आकाराचे 25 लाडू झालेले आहेत. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. लाडू अगदी परफेक्ट होतो. या लाडूमध्ये वापरलेल्या प्रत्येक गोष्टीमध्ये भरपूर कॅल्शियम आहे, त्यामुळे अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत सगळ्यांनी रोज एक लाडू खाल्ला तर नक्कीच फायदा होईल. तर आज आपण केलेले हे लाडू तुम्हाला कसे वाटले हे जरूर मला कमेंट करून कळवा. लाडू करून बघा, कसे झाले तेही सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.